नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. साकोलीत आमदार Nana Patole यांच्या नव्या जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ, कार्यकर्त्यांनी केला शुभेच्छांचा वर्षाव. अक्षय तृतीयाच्या शुभपर्वावर साकोली येथील नवनिर्मित इमारतीचे वास्तुपूजन तथा आमदार Nana Patole यांच्या नव्या जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ मोठ्या थाटामाटात करण्यात आला. यावेळी आमदार Nana Patole यांच्यावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव करून आनंद साजरा केला आहे. आमदार Nana Patole यांनी साकोली विधानसभा क्षेत्रातील जनतेशी सहजरित्या संपर्क साधता यावा यासाठी साकोली येथील बस स्थानकाजवळ भव्य इमारतीचे बांधकाम करून त्यात सर्व सोयीयुक्त असे जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. या जनसंपर्क कार्यालयातून जनतेशी सहजरित्या संवाद साधला जाईल. Nana Patole हे काँग्रेसचे राज्यातीलच नव्हे तर देशातील एक महत्त्वपूर्ण नेते आहेत. त्यांनी अखिल भारतीय किसान काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्षपद भूषवून संपूर्ण देशात किसान काँग्रेसला मजबूत करण्याचे काम केले आहे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द महत्त्वाची ठरली, तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपद भूषवून त्यांनी लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादन करून काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याचे काम केले आहे. विधानसभा निवडणुकीत आवश्यक यश प्राप्त झाले नसले तरी खचून न जाता पुन्हा नव्या जोमाने आमदार Nana Patole यांनी विकास कामांकडे लक्ष पुरवून साकोलीचे नव्हे तर संपूर्ण भंडारा गोंदिया जिल्ह्यात आपला जनसंपर्क वाढविला आहे. साकोली हे भंडारा गोंदिया जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाण असून येथील नव्या जनसंपर्क कार्यालयात आमदार Nana Patole यापुढे जनतेशी सतत संपर्कात राहणार असल्याने एका नव्या पर्वाची सुरुवात होणार आहे. अक्षय तृतीयाच्या शुभपर्वावर नवा जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ झाल्याने कार्यकर्त्यांचा आनंद ओसंडून वाहू लागला आहे. तर स्वतः आमदार Nana Patole यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या आहेत. यावेळी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर येथील हजारो काँग्रेस कार्यकर्त्यांनी दुपारपासूनच रात्री उशिरापर्यंत उपस्थिती दर्शवून आमदार Nana Patole यांना शुभेच्छा दिल्या.